नाना.
हा.
तुम्ही मला एकदाच सांगा, तुम्ही मला गाडी घेऊन द्यायला की नाही?
गाडी घेऊन द्यायला की नाही म्हणजे गाडी काय करायची तुला? हा, असं तुरु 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 पायानं जायचं आपलं. पायानं गेलं की एक चाऱ्याचं एवढंसं पेडकं घ्यायचं, मसलडाला टाकायचं. आपल्या शेताकडे जाते का गाडी चारा आणायला? गाडी गाडी म्हणालास.
ते मयानं होईना ते उचलून आणणं.
मग गाडी घेऊन काय चारा आणायचा का काय तुला?
कॉलेजला जायचंय.
कालेला गाडी लागत या का रे? कालेला पुस्तकं लागत आहेत की. आबा तोंडाच्या असलं कसलं बोलतोस तू?
ते बॅग बॅग भरली आहे एवढी मोठी पुस्तकानं, वजन व्हायला मला चलत जाताना.
हा, आणि तेवढी बॅग भरलेली पुस्तकं आहेत, कवा तरी वाचवाव की नाही? का त्याला हळद कुकू लावून ठेवायचंय? हा, अभ्यास करायचा नाही काय?
करतो की.
कवा करतोस अभ्यास? जेव्हा बघलं तेव्हा त्या मोबाईलचा टपर काढून बटन दाबीतोस, बटन दाबीतोस. माय जेवायला बस म्हणलं तरी बी बटनच. त्या मोबाईल मधून मुंडकं बाहेर काढल्यावर कळेल की.
अहो नाना, ते ऑनलाईन अभ्यास असते आमचा.
काय तुमचा असला ऑनलाईन अभ्यास आहे? कोणी बी गेला की म्हणाला महा ऑनलाईन अभ्यास आहे, महा ऑनलाईन अभ्यास आहे. कोणी म्हणाला महा ते काय वर्क जॉब फॉर्म काय?
वर्क फ्रॉम होम राहते ते.
हा, वर्क फ्रॉम होम. घरी बसून बरं तुम्हाला पैसे द्यायले तर. आमच्या येळेला असलं नव्हतं बापा. आमच्या येळेला फाट फाट जावं लागत होतं शेतामध्ये.
तुमच्या येळाला मोबाईलही नव्हते.
नव्हते तेच बरं होतं. डोसक्याला किरकिर झाली या. माय बोलू लागलं तरी त्या मोबाईल मध्ये, बाप बोलू लागलं तरी मोबाईल मध्ये.
जाऊ द्या, ते मोबाईल सोडा, मला गाडीचं बोला. गाडी घेऊन द्यायला की नाही?
आई, तू असं म्हणाला जस का मला चहा करून दिल्या की नाही म्हणल्यानेच म्हणालास. ते एवढं सोपं आहे का गाडी घेऊन देणं? त्याच्यासाठी पैसे लागत आहेत. माझ्याजवळ आहे का?
ना ना, एक आयडिया आहे माझ्याकडं.
का आहे आयडिया?
मग लग्न करा.
काय करा?
लग्न करा, लग्न. अहो, गाडी देते सासरा मला.
आधी सासऱ्यानं पोरगी देऊ दे. आ, इथं पोरायला पोरी भेटना चल आता, आणि तू ही गाडीची अपेक्षा आहे. आ, अरे पोरं इथं कटाळ्या हिंडले आणि हिंडाले तर पोरी भेटन आता, आणि तुला गाडी पाहिजे. आ, त्याच्यासाठी काहीतरी कामधंदा करावा लागत आहे, चार पैसे कमवावं लागत येत. मग पोरीचा बाप म्हणतोय बाबा पोरग चांगलं हाया, हाय का नाही? मग पोरगी देतय, मग तू लग्न होतंय, मग गाडी भेटली तर भेटल. अशानं गाडी भेटत या का? लग्न करा म्हण मग.
तुम्ही घेऊनच देणार नाही म्हणा की, असेच कारण सांगा मला.
कारण सांगायचं का आहे रे? कारण सांगायचं काय आहे? त्याच्यावर का तुला दोन्ही बाजूला दोन कॅन्ड ठेवून दूध विकायचंय काय गाडी घ्यायला? एवढं अर्जंट काम आहे का? अरे गाडी घेऊन काही फायदा होईना, त्याच्यासाठी फाट फाट उठावं लागत आहे, माणसानं जरा पळावं लागत आहे. पळलं की कशी बाडी बनती, बाडी बनल्यावर चार पोरी महाग लागत येतात, म्हणतात मला हेच नवरा पाहिजे, हेच नवरा पाहिजे. मग तवा कुठं तो लग्न झालं तर झालं, आणि झाल्यावर मग त्याच्या सासऱ्याला बी जरा कौतुक वाटलं, बाबा एवढा आपला जावाई हाय चांगला, तर एखादी द्या गड्या गाडी घेऊन, तवा गाडी भेटत या. असं केस वाढून आणि झिपऱ्या वाढून हिंडल्यानं पोरगी देते का कोणी?
अशाच गाण्याच्या गोष्टी सांगा तुम्ही मला. स्टाईल असले तरी स्टाईल असं केस वाढवा आणि असं करा आणि तसं करा म्हणाल्या.
असली कसली स्टाईल आहे रे तुमची? हा, भले इत इत केस वाढवायला पोरगी बी कळना आणि पोरग बी कळना. दोनदा मला त्या चुकलांडा भेटला, त्या काय कापड दुकानात गेलो होतो म्या, असं झिपर वाढून पोरग होतं. मग म्या म्हणलं, माय जरा जर चल बरं तिथं साडी मला बघून दे. तर मोहरी बघायला होतं काय, भली त्याची दाढी वाढली या पोरग निघालं.
बरं मार खायला नाही त्या पोराचा.
आई, आता महागून एवढ्या झिपऱ्या वाढल्यावर काय कळाले पोरग आहे की पोरगी? आ, त्याच्यासाठी म्हणतो माय, जरा कामाच्या गोष्टी कराव, अभ्यास कराव. आ, अभ्यास केलं चार पैसे कमवा, मग चार पैसे कमील्या स्वतःच्या जीवावर गाडी घ्यावा, दुसऱ्याच्या जीवावर गाडी घेऊन उड्या मारू नये.
म्हातारा असंच करते. बस तू असंच जातो मी.
हा हा, जातो मी, माझ्याजवळ येऊन किरकिर लावत आहे.